नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सीझन आहे लग्नांचा, तर आमच्या दिराच्या मुलाचं लग्न आहे. तर बघा, आमच्याकडच्या गावाकडच्या चालीरीती परंपरा हा दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तर आज आहे आमच्या मुलाची हळद, म्हणजे घाणा. हळद लावायची नाही तर हळद फोडून ती दळायची आणि त्याच दिवशी जे आपले गावातले ग्रामदैवत आहेत ना, त्या सर्वांना पुरणपोळीचा नैवेद्य करून दाखवायचा आणि 7 जणी किंवा 12 जणी सुवासिनी जेवणासाठी घालायच्या. तर बघा, आज त्यांच्याकडे आहे पोळ्याचा कार्यक्रम. तर आमच्या चालल्यात पोळ्याचा स्वयंपाक. तर ह्या आमच्या लेकी सुना, काही सुना स्वयंपाक करू लागतात, तर काही लेकी रसना बनवतात, तर काही कुरडे पापडी तळतात. तर पुरणपोळी, मेथीची भाजी, कुरडई पापडी, भात, आमटी शिवाय अपूर्ण असतं. तर हे आहे लगीन घर आणि या लगीन घरामध्ये आपल्याला आज दिवस काढायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे. तर बाहेर तयारी चालली आपली हळद फोडण्याची. तर सकाळी सकाळी काही बायका येतात, ते हळद फोडतात आणि उरलेली हळद संध्याकाळी त्याच येऊन दळतात. तर आमच्याकडं गावातली प्रथा अशी आहे की प्रत्येक घरातल्या बावकीच्या बायांनी वाड्या वस्त्यांवरती सांगायला जायचं हळदीला या म्हणून. तर काहींना वेळ भेटेल तसं काही सकाळी येतात फोडायला, तर काही संध्याकाळी दळण्यासाठी येतात. तर आपल्याकडं आता हे हळद फोडून उन्हात ठेवायची वाळायला आणि संध्याकाळी ती जात्यावरती दळायची. तर आम्ही दळून घेतली आणि पुरणपोळीचा स्वयंपाक आमचा छान चालू आहे. तर बघा, आमच्या या सुना आहेत, काही लेकी आहेत, तर सगळ्याजणी मिळून करतात आणि आपल्याला संध्याकाळी दळायची हळद. तर पारंपरिक पद्धत, गाणी बिणी कशी म्हणतात आमच्याकडं, स्पीकर लावून नाही तर तोंडाने बोलून म्हणतात गाणी आणि आमच्या बायकांना येतात पण. आमच्याकडं बहुतेक सर्वजणी गाणी म्हणतात जात्यावरली आणि खूप छान वातावरण होतं. तर आता तयारी चालू आहे आमटी करण्याची. कोणी भजी करतंय, कोणी कुरडे पापडी तळतंय, तर कोणी रसना करून देतंय. अगदी खूपच छान वातावरण आहे. लग्न म्हणजे मुला-मुलींच्या आयुष्यातला एक खूपच गोड आणि नाजूक क्षण असतो. तर चला आपण पण त्यांच्या आनंदात सहभागी होऊया सर्वांनी. आणि आता मी वाटते पुरण, एक जाऊबाई करते आमटी, एक सूनबाई तळते भजी आणि काही जण कांदा चिरतात आणि राहिलेली हळद. तर बघा, आज ना दुपारीच पाऊस झाला जोरात इथं आणि संध्याकाळपर्यंत टिपटिप चालू होती, त्यामुळं हळदीच्या कार्यक्रमाला थोडीशी आमच्या धावपळ झाली. पण आता आम्ही केली संध्याकाळची तयारी आणि आम्हाला पावसामुळे छान असं डेकोरेशन बाहेर करता नाही आलं, त्यामुळं फोर्समध्येच काय करता येईल तेवढंच केलं. आणि हे पहा आमचं हळदीचं डेकोरेशन आणि आम्ही केली सुरुवात हळद दळायला.
निगळान मागात जाता निगळान मागात.
माझ्या माय मालकिनीचा नाव लक्ष्मीचा जात.
सगळ्या सगळ्या घेणार.
ऐकू गेला गवाराने ऐकू गेला बाळायांनी माझ्या पाया जात्याच्या पडत सरीला माझा गाणा जात निवडून.
शुभम बाळ माझं नवरा मोतियाचा दाना ग दाना, सई बाई ग बाई मोठ गयाचा दाना. जात्या नाही सवरा तुला सुपारी बांधयली गयली, सई बाई ग बाई सुपारी बांधयली. शुभम बाळाची नवऱ्या हळद लागयली गयली.
उडत कोणालाच पावयना, कोणालाच पावयना, कोणालाच पावयना, कोणालाच पावयना, कोणालाच पावयना, कोणालाच पावयना. उशिरा
बाई माझी.
नेसना ग नेस बाई बंधू आपला उभयळा, बंधू आपला उभयळा, बंधू आपला उभयळा. काही नाग
शुभम बाळ माझ नवरा मोतियाचा दाना ग
दाना सई बाई ग बाई मोठ गयाचा दाना जात्या नाही सवरा तुला सुपारी बांधयली गयली सई बाई ग बाई सुपारी बांधयली शुभम बाळाची नवऱ्या हळद लागय.